कुठले आहेत मामा? वडा की एकदा वडा की म्हणलं. कुठले आहेत?
हळमचे.
हळमचे व्यापारी आहेत, व्यापाऱ्याचे आहेत का?
व्यापाऱ्याचे.
बरं बरं, फिरून घ्या की. दाती कसे आहेत दादा?
दोन दोन आहेत.
दोन दोन आहेत. काय सांगाल किंमत?
म्हणजे 1.75.
1.75 मागायलेत का?
हो.
नाव काय तुमचं?
ज्ञानोबा वसंतराव दहिफळे.
ज्ञानोबा वसंतराव दहिफळे. कोण्या गावचे हो? हळम. नंबर सांगा तुमचा.
9921.
9921.
583195.
583195. कितीपर्यंत द्यायचेत लास्ट?
1.5 लाखापर्यंत.
वळवून घ्या हो मामा. दाती कसे आहेत म्हणलं?
दोन दोन आहेत, दोन
दोन दोन. दात दाखवतो का? दात बघू. एक शिक्का वासरा इथं.
एक शिक्का वाजता.
मागायलेत का? ही चार दात व्हायलाय.
दोनच.
हा, एक दोन दात ही चार दात व्हायला आली. चालते. फायनल काय म्हणलं? 1.5 लाख.